चांदूरबाजार तालुक्यातील सुधाकर पाटील यांच्या स्मरणार्थ शाळेत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात 232 पालकांनी सहभाग घेऊन उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. रक्तदात्यांना भेटवस्तू आणि प्रमाणपत्र देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. रक्तदान शिबिराला अनेक शिक्षक, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चांदूरबाजार तालुक्यातील एका शाळेच्या परंपरेनुसार यावर्षी सुद्धा सुधाकर पाटील सरांच्या स्मरणार्थ 28 जुलै रोजी रक्तदान शिबिराचे भव्य आयोजन करण्यात आले. ब्लड बँक यांच्या सहयोगाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाच्या मुख्य अध्यक्षा म्हणून लाभलेल्या डॉक्टर मंजुषा गिरी, कार्यक्रमाचे अतिथी जीवन जवंजाळ, संस्थापक अध्यक्ष अश्विनी रडके, सुनील चव्हाण पोलीस उपनिरीक्षक गोंदिया, नूतन शिक्षण संस्थेचे अध्यक्ष लालवानीसह शिक्षक वर्ग व शिक्षकेतर कर्मचारी, मोठ्या प्रमाणात रक्तदान करणारे पालकवर्ग उपस्थित होते. रक्तदान शिबिरामध्ये 232 पालकवर्गांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. यामध्ये रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना भेटवस्तू आणि प्रमाणपत्र देण्यात आले.